Hey guys, good morning and welcome back to our channel, ज्याचं नाव आहे टू कोचीज. सो आज आहे संडे आणि आज आमचा एक प्लॅन होता, एका प्लेसला जाऊन व्हिजिट करायचं होतं व त्यासाठी आम्ही फटाफट आवरला आणि म्हटलं चला निघूया. बट then काय झालं, तो प्लॅन फ्लॉप झाला आणि आम्ही एक्सायटेड होतो बाहेर जायला. <laughs> सो ती एक्साइटमेंट होती आणि मग आम्ही ठरवलं की चला, हा प्लॅन कॅन्सल झाला आहे तर आपण दुसरा प्लॅन तिथल्या तिथे आम्ही लगेच केला. सो आता आम्ही चाललो आहोत मुंबईला आणि आम्हाला ॲक्च्युली जायचं होतं विमाननगरला, बट then तो कॅन्सल झाल्यामुळे आम्ही म्हटलं चला, आज संडे पण आहे आणि थोडंसं चेंज पण वाटेल. माझी पण तब्येत थोडीशी ओके ओके आहे, म्हणजे थोडंसं बॉडी पेन हे ते, व्हायरल इन्फेक्शन हे ते सगळं झालं होतं. म्हटलं चला, चेंज म्हणून आपण जाऊया फिरायला. सो आज सुट्टी आहे सलीला आणि म्हटलं चला प्लॅन करू आणि मग निघूया. सो आता फायनली आम्ही निघालो आहोत मुंबई. मुंबईला गेल्यावर कुठे कुठे जायचं आहे अजून सध्या तरी नाही, फक्त म्हटलं मुंबईला निघूया. मग तिथे कसं काय, कुठे कुठे जातोय आम्ही, कुठे कुठे
आता ऑलरेडी 12 वाजलेले.
प्लेसेस व्हिजिट करतोय. आणि आता वाजले आहे दुपारचे 12. सो आम्ही निघून एक हाफ अन आवर झाला ना? हां, एक हाफ अन आवर झाला आम्ही निघालो. सो let's see आता कुठे जायचं आहे. सो भेटूया मुंबईला. आम्ही व्लॉग कंटिन्यू करणार आहे आणि तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आणि एवढा दिवस व्लॉग आम्ही शूट केला नाही कारण थोडंसं काम पण होतं आणि बिझी होतो, तर त्यामुळे आम्हाला जमलं नाही. सो आम्ही ट्राय करू की इथून पुढे आम्ही तुमच्यासोबत सगळे जे व्लॉग्स आहेत, म्हणजे आम्ही काही करतो लाईफमध्ये, इकडे फिरणं, तिकडे फिरणे, कुठे म्हणजे कुठे रेस्टॉरंट्स वगैरे एक्सप्लोअर करतो, कुठे चांगलं जेवण मिळतं, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन आत्तापासून. सो तुम्ही प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओके, सो मी व्लॉग कंटिन्यू. हे बघा किती स्लो चालवतोय गाडी. हा ट्रक पण आपल्याला ओव्हरटेक करून जातोय आणि हा आपल्याला चिडवतोय ट्रकवाला. Tata, bye bye.
मी काहीच स्लो जात नाहीये. मी ऑलमोस्ट 78च्या स्पीडला आहे आणि मी रूल्स अँड रेग्युलेशन्स फॉलो करून गाडी चालवतो. मी 80 क्रॉस नाही करत आहे, कारण आपल्याला निवांत जायचं आहे, आपल्याला कुठेच घाई नाही करायची आहे. आणि तुम्ही मित्रमंडळी कधीच घाई ना करू, गाडी चालवताना निवांत जा. 75-80च्या मध्ये ठेवा. स्पीड लिमिट्समध्ये पण असतं आणि गाडी पण कंट्रोल राहते, सगळं सेफ राहतं.
ओके.
आणि आता आपण एक्झिट घेतला आहे.
JNPT रोडला आलेलो आहे, JNPT Uran रोडला.
उरण रोडला पोहोचलो आहोत. म्हणजे आपण आता हायवेवरून एक्झिट घेतला न्यू सेतू ब्रिजसाठी.
अटल सेतू ब्रिजसाठी. न्यू सेतू नाही, अटल सेतू आहे ते.
ओके. काय आहे ते?
अटल सेतू ब्रिज आहे.
ओके.
जो नवी मुंबईला मुंबईने कनेक्ट करतो. तर आपण त्यांनी आज प्रवास करणार आहे फर्स्ट टाइम.
चलो.
आणि बघूया कसा एक्सपिरियन्स राहतोय, काय राहतोय. So let's see that.
चलो, let's see guys. आता जॉईन केला आहे अटल सेतू ब्रिज आणि हे स्टार्ट झालेलं आहे. सो हे बघू शकता तुम्ही की round and round, round and round आहे. सो हे बघा, फायनली आता हा जो ब्रिज होता तो संपलेला आहे आणि फक्त हार्डली किती 10-15 किलोमीटर असेल हा?
हा, पाच, हा 17 का 18 किलोमीटर असेल, 20 किलोमीटर असेल, 20-22.
आणि त्याच्यासाठी किती टोल आहे?
250 का 300, 250 रुपये का 300 रुपये टोल.
250 ते 300 रुपये टोल आहे आपल्याला फक्त एक 15, 17-18 किलोमीटरसाठी. सो बघा आता कोणाला एन्जॉय <laughs> करत यायचे.
Your speed 86, 85.
अभि अभि म्हटलं चला बघूया, नवीन रोड आहे, चलो एकदा एक्सपिरियन्स घ्यायला काय हरकत नाही आहे. सो आता तो टोल्स, सॉरी, तो जो ब्रिज आहे तो संपलेला आहे आणि आता आम्ही पोहोचलो आहोत मुंबईला ना?
नाही नाही, अजून पोहोचायचं, अजून 20 मिनिटात पोहोचू आपण.
सो अजून 20 मिनिटामध्ये आम्ही मुंबईला पोहोचतो. त्याच्या वडाळा, कुलाबा, मुंबई एअरपोर्ट हे मुंबई पोर्ट.
आपल्याला कोलाबाला जायचं, मुंबई पोर्ट.
सो चलो.
खूप गरम आहे फ्रेंड्स, खूप गरम आहे इकडे. मी मुंबईचा, मला सहन होतंय, पण हिला काहीच सहन नाही होते. आणि दिसू शकतं आता चेहरा एकदम खराब झालेला आहे. आणि उन्हात आम्हाला वाटतं कमी गर्दी असेल आज संडे, पण आज प्रचंड गर्दी आहे इकडे खूप.
तर मी फेरीला आलोय आता. ताज हा गेट. आणि इथे फेरीमध्ये असताना आम्ही इथे खूप सारे पक्षी होते. हे दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हाईट कलरचे. ते इतके आगाऊ होते. त्यांना ही छोटी मुलगी जी दिसते येल्लो ड्रेसमध्ये, तर ती त्यांना कुरकुरे देत होती, लेस देत होती, ते खात होते. बट then जेव्हा ती त्यांना ग्रेप्स द्यायला लागली तर त्यांनी एकही ग्रेप्स तोंडामध्ये घेतला नाही. म्हणजे त्यांना हेल्दी नको होतं, त्यांना पाहिजे होतं फक्त कुरकुरे आणि चिप्स, म्हणजे फक्त चमचमीत खायचे, एवढे सोकले होते ते. आम्ही एवढं हसलो त्यांना बघून, ओ my God. आणि तुम्ही बघू शकता की किती सारे हे व्हाईट कलरचे बर्ड्स होते. इथे शूट पण केला मी. ही मोठी शिप होती, कोस्ट गार्डची आणि बरंच लांब होतं तरी आम्ही कॅप्चर करायचा प्रयत्न केला. सो इथे भरपूर एन्जॉय केला आम्ही आणि खूप मज्जा आली. हाफ अन आवरची ही आमची जर्नी होती. So it was quite interesting.
Fake.
So ही बोट होती ज्याने आम्ही फेरी करून आलोय. सो आम्ही आता उतरलो आणि खूप ऊन आहे, बेकार अवतार झालाय आमचा. सो आता बघूया कुठे जायचंय ते. एक फेरी तर झाली. हा आहे गेटवे ऑफ इंडिया, हा ताज. आणि आज संडे तर एवढी गर्दी आहे, बाप रे. सलील उन्हामुळे खूप वैतागलाय, कंटाळा. <laughs>
भूक लागली मला.
भूक लागली आहे, दोघांनाही भूक लागली आहे.
चांगलं रेस्टॉरंट बघू आता.
This is Gateway of India. मस्त वाटलं यार आज, फक्त एवढंच की ऊन खूप आहे, थोडंसं हे होतं मग उन्हामध्ये, बाकी मस्त वाटलं. ये चॅरिट. आणि हे आहे ताज. सो आता आमची गाडी आली आहे, आम्ही बसलोय गाडीमध्ये. भयंकर ऊन आहे. हा काय बोलायचं आता, काय बोलायचं आहे?
काय नाही, खूप गरम आहे, असं काहीच नाही बोलायचं.
नाही ना, सो आता मी रेस्टॉरंट शोधतोय खायला, काहीतरी खाऊया म्हटलं, कारण खूप भूक लागली आहे. आणि म्हटलं चला बघूया. सो आता आम्ही इथून जाऊ आणि चांगलं एक रेस्टॉरंट सॉरी बघूया आणि मग जेवण करूया. आणि मग आम्ही त्याच्यानंतर आलो मरीन ड्राईव्हला. मरीन ड्राईव्हला पार्किंग नव्हती म्हणून मी एकटीच उतरले आणि शूट केलं. सो हे आहे ओबरॉय हॉटेल. इथे सलील थांबला आहे आणि खूप ऊन होतं, त्यामुळे ना खूप वैतागलोही होतो आम्ही, खूप चटके बसत होते असे.
हॅलो, सो आम्ही फायनली आज फुल डे फिरलो आहे मुंबई आणि खूप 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 भूक लागली होती आम्हाला. सो आम्ही सगळ्यांना भेटून वगैरे आलो आणि भेटल्यानंतर मग आम्ही आलो आहोत महेश लंच होम. सो सलीलचं असं म्हणणं आहे की इकडचं हे खूप फेमस, सी फूडसाठी खूप फेमस आहे महेश लंच होम. सो आम्ही ऑर्डर केलं आहे बघा. इथे बोंबील फ्राय, इथे मांदेली फ्राय आहे आणि आम्ही करीमध्ये प्रॉन्स आणि तांदळाची भाकरी सांगितली. सो आम्ही आता हे टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो की कशी आहे टेस्ट. मी तर फर्स्ट टाईम टेस्ट करते. आता मी टेस्ट करते. कुरकुरीत, एक नंबर टेस्ट आहे. कोणी आला असेल इथे तर नक्की टेस्ट करा. फक्त महेश लंच होम टाका, तुम्हाला आपोआप मिळेल. एक नंबर टेस्ट आहे बोंबील फ्राय. मांदेली पण टेस्ट करते मी, थांबा. खूप भारी आहे, एक नंबर टेस्ट आहे. मस्त पोट भरून आम्ही जेवण करतो आणि मग भेटतो. फायनल जेवण झालं आहे आमचं आणि आम्ही घेतली होती प्रॉन्स करी आणि भाकरी तांदळाची, मस्त होती. प्रॉन्स करी म्हणजे मी अगदी फर्स्ट टाईम ट्राय केलं. मला वाटलं थोडंसं त्यांनी काहीतरी चंदन लावून दिलं आम्हाला, बट ठीक आहे. आणि जसं एवढी काय खास नव्हती म्हणून फक्त आम्ही तेवढंच हे केलं. आणि दिवसभर फिरून फिरून आमचं डोकं इतकं जाम झालं आहे, खूप दुखते, खूप म्हणजे खूप दुखते. सो आता असं झालं आहे, आता वाजले आहे 8:45 आणि आम्ही आता आहोत CBD बेलापूरला. हो, पोचायला 2 तास आहे अजून. आणि तुम्हाला माहिती आहे घाटातलं ट्रॅफिक केवढं असतं, तर त्यामुळे आता जाऊन घरी कधी झोपू असं झालं दोघांना. सगळीला तर खूप झोप आली, तर त्यामुळे त्यांनी एवढं काय खाल्लं नाही. आम्ही भाकरी आणि प्रॉन्स करी खाल्ली. आता झालं आमचं जेवण, तर आता आम्ही निघतोय पुण्यासाठी. सो फायनली आम्ही निघालोय पुण्यासाठी आणि आता <clears throat> traffic बघा, मुंबईचं ट्रॅफिक. हा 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 हा, माय गॉड. आता या गर्दीमध्ये आम्ही किती वाजता पोहोचणार आहे I don't know.
तुम्ही बघू शकता आणि आज संडे असल्यामुळे भयंकर ट्रॅफिक आहे आणि झोप तर एवढी आली की बस. सो आम्ही आता घरी पोचल्यानंतर मी हा ब्लॉग कंटिन्यू करते. सो टिल then थोडीशी झोप मारते मी आणि सलीलाही झोप आली, झोपणार नाही आहे मी. थोडीशी बडबड करत पुण्यापर्यंत जाईन मी आता. आणि ॲक्च्युली थकलो आहे, खूप थकलो आहे आम्ही आता. सो घरी गेल्यानंतर मी कंटिन्यू करते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो आहे, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढे फॉरवर्ड करा सगळ्यांना, सबस्क्रायबर्स वाढवा आमचे, व्ह्यूज वाढवा आणि असे छान छान व्हिडिओज घेऊन आम्ही तुमच्यासोबत शेअर करेन आणि अशी साथ द्या. Thank you. मी पुढे ब्लॉग कंटिन्यू करते, बघत राहा. सो फायनली गाईज, आम्ही टुवर्ड्स पुणे निघालो आहोत आणि एक्सप्रेस हायवे जॉईन करणार आहोत. सो पुणे गेला आहे, आत्ता इकडे ॲरो दाखवला आहे. सो आम्ही आता पुण्याला पोचतोय. I mean वेळ लागेल, सॉरी, पोचत नाही आहे तरी त्या मनाने जॉईन करतोय म्हणजे केला जॉईन.
आत्ताच एक्सप्रेस हायवे जॉईन करतोय आणि हा आम्ही केलेला आहे जॉईन. मग आम्हाला 2-2.5 तास आहेत अजून पुण्याला पोहोचायला.
येस, आणि होप सो आता ट्रॅफिक नसेल घाटामध्ये, कारण जे मुंबई पुणे करतात त्यांना माहिती आहे ट्रक्स अँड ऑल.
ट्रॅफिक नसेल असं होऊ शकत नाही.
हां, ॲक्च्युली let's see traffic आहे की नाही. सो गाईज, आम्ही पोचलो आहे घरी आणि फायनली रात्रीचे 10:45 वाजले आहेत आणि खूप थकलो आहे आज दिवसभरात फिरून फिरून. सो लवकरच मी हा व्लॉग तुमच्याशी शेअर करणार आहे, हा व्हिडिओ शेअर करणार आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा की हा व्हिडिओ <clears throat> कसा आहे, काय आहे. <clears throat> Sorry, घसा पण माझा थोडासा हे होतो आहे, कारण ऊन आणि पुण्यामध्ये खूप थंडी आहे आणि मुंबईचं खूप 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 बेकार ऊन आहे. सो ते मिक्स झालं तर आता असं वाटतं की आजारीच पडणार आहे आम्ही. सगळी थकला आहे एकदम. सो आता फायनली पोचलो आहे. सो चलो, good night all, take care.